ठिकाणी अखिल भारतीय मातंग संघ व भारतीय बहुजन आघाडी शिव मातंग सेना वतीने पाठिंबा देण्यात आलेला आहे ॲडव्होकेट प्रल्हाद बरेटवार यांच्याकडून. त्याचप्रमाणे या ठिकाणी साहेबांचं भाषण होईल.
जय maharahshtra. Karjat मध्ये यायचंच होतं आणि आज सकाळी दापोली झाल्यानंतर मी नितीनजींना सांगितलं की तुमच्यासाठी कसंही मला यायचंच आहे, मला माहिती आहे तुमचा विजय पक्का आहे, पण माहोल बघण्यासाठी मला यायचं. मला तुम्ही सांगा, वीस तारखेला तुम्ही कोणाला मतदान करणार आहात? चलो आता पुढे जाऊया, आपण पुढच्या सभेला जाऊया. मला एवढंच पाहायचं होतं. ह्याचं कारण एकच आहे. काय झालं नाही गडबड? थोडं मागे व्हा ना, सगळे बाजूचे मागे व्हा, बसून घ्या ना, आपण बसून घ्या, चला बसून घ्या, थोडं बाजूला व्हा. दादा हे राहू दे. वीस तारखेला तुम्ही मशाल तर पेटवणार आहातच, पण तुम्ही ठरवायचं आहे की ह्या मतदारसंघात निष्ठावंत जिंकून येणार की गद्दार जिंकून येणार. तुम्ही ठरवायचं आहे ह्या मतदारसंघाच्या जनतेसाठी लढणारा माणूस पाहिजे की जो गद्दार ह्या मतदारसंघाला विकायला निघालेला आहे. कोण ठरवणार तुम्ही? कोणाला तुम्ही निवडून देणार? तुम्ही ठरवायचं आहे की नितीनजी पाहिजेत की उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीचं सरकार पडल्यामुळे टेबलांवर चढून जे नाचलेत त्यांना निवडून द्यायचं आहे ना. नाता आधी आमचं पण होतं, मैत्री आधी आमची पण होती. प्रत्येक आपला जो उमेदवार असतो त्याच्याबरोबर आपलं एक वेगळं नातं असतं, आपण आपलेच समजतो, जसं तुम्ही आम्ही एकच आहोत. त्यावेळी त्यांच्यासाठी पण प्रचाराला आलो. आपल्याला आठवत असेल जन आशीर्वाद यात्रा असेल, नंतरची प्रचार सभा झाली त्यावेळी पण आलेलो होतो मी. आणि जेवढं काही फंड असेल मदत काम करायचं, फंड म्हणजे काही खोके नाही हा, अधिकृत जो फंड असतो तो पर्यटन मंत्री म्हणून जो देऊ शकत होतो तो, पर्यावरण मंत्री म्हणून देऊ शकत होतो तो, तो द्यायचोच नाही. पण हे सगळं खायचं खायचं ओरबाडून खायचं म्हणून हे जे आपले होते एका काळी, आपल्याला वाटलं की आपले होते, आपण त्यांच्यासाठी मेहनत घेतली, तुम्ही दिवस रात्र मेहनत घेतली, त्यांना जिंकून आणलं. त्याच लोकांनी फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीचं सरकार पडलं म्हणून टेबलावर चढून नाचलेले आहेत. हे असले लोक जे टेबलांवर हातवारे करत नाचतात, हे असे संस्कार घेऊन आलेले लोक हे आपले राजकीय नेते होऊ शकतात का? आपले लोकप्रतिनिधी होऊ शकतात का? तुम्ही निर्णय घ्यायचा आहे. कदाचित तुम्ही त्यांना मानूही शकता आपलं, पण हे असली maharashtraची संस्कृती कधी नव्हती आणि कधी घडू द्यायची नाही, हा निर्धार आपण आज करायचा आहे.
karjatला मी लहानपणापासून येत आहे. अनेक वर्ष मध्ये जो विकास रखडलेला होता त्याला आपण चालना देण्याचा प्रयत्न केली. परत हे दोन वर्षात मी ऐकतोय की ठेकेदारांचं राज्य सुरू झालं आणि जनतेचा आवाज इथे कमी ऐकला जातोय. दादागिरी वाढत चाललेली आहे. कोणाची जडी जमीन असेल ती हडपण्याचा प्रकार चालू आहे. चिंदी चोर असतील, गळीतले गुंड असतील, हे फिरवण्याचा प्रयत्न चालू आहे. सामान्य नागरिकावर हात उठवण्याचा प्रयत्न होत आहे, तो त्या गद्दार आमदाराकडून होत आहे. आज मी त्याला इशारा देत आहे, तेवीस तारखेला सरकार आमचं येत आहे आणि सरकार आल्यानंतर लपायला जागा मिळणार नाही, छुपायला जागा मिळणार नाही, पळून जायलाही देणार नाही. जे काय ते भर जनतेतच होणार आहे. याद राखा, जर एकालाही जरी धमकवला तरी तुम्हाला बर्फाच्या लादीवर झोपवण्याची जबाबदारी माझी असेल. याद राखा, लावूनच दाखवा कोणाला तरी हात. काहीतरी उगीच दाखवायचं. स्वतः पळाले होते सुरतला, तिथून गुवाहाटीला, कुठच्या स्थितीत हलत डुलत गेले होते गुवाहाटीला आपल्याला माहिती आहे. मग त्यांचे गद्दारांचे ते नेते eknath shinde असो किंवा हे स्वतः इकडचे असो, पण आज ही लढाई जी आहे ही फक्त काही गद्दार विरुद्ध निष्ठावंत नाहीये, त्यापेक्षाही खूप मोठी राहिली आहे लढाई. जसं नितीनजींनी सांगितलं की आपण मुंबईच्या हाकेच्या अंतरावर आहोत. मुंबई ही तुमची आमची सर्वांची महाराष्ट्राची राजधानी आहे आणि ह्याच मुंबईला भाजप असेल, दिल्लीला असेल, तोडून गुजरातला जोडता येत नाही. ह्याच मुंबईला केंद्रशासित करता येत नाही, कारण त्यांना माहिती आहे आपण सर्व रस्त्यावर उतरू. मराठी माणूस असेल, आम मुंबईकर असेल, हा रस्त्यावर उतरेल, कुठच्याही भाषा बोलीचा असेल. मग काय करायचं? मग निवडणुकीत प्रयत्न करायचा, पण मुंबई जिंकताही आली नाही. तर आता शेवटचा प्रयत्न ह्या भाजपचा आहे की मुंबईला अदानीच्या घशात फुकटात टाकायचं. हे खरं सांगत आहे मी, तुम्ही देखील येऊन पहा. आजच्या घडीला म्हणजे ज्या मागच्या दोन तीन आठवड्यामध्ये निवडणूक लागायच्या आधी नितीनजी जे मंत्रिमंडळाच्या बैठका झाल्या, जे निर्णय झालेले आहेत, त्याच्यात काही निर्णय असे झाले, चला टोल माफी, काय तर पन्नास रुपये आता नागरिकांना भरायला नाही लागणार मुंबईच्या टोलवर. ठीक आहे, आपल्याला वाटतं अरे वा पन्नास रुपये मला भरायला नाही लागणार, पण ज्या मिनिटाला आपण पन्नास रुपयाची सूट घेतो त्याच मिनिटाला त्याच निर्णयाच्या आड घेऊन अदानीला पन्नास हजार कोटीची जमीन फुकटात दिली जाते. मुंबईमध्ये जवळपास एक हजार ऐंशी एकर तुमचे आमचे सामान्य नागरिकांचे, मुंबईकरांचे, या महाराष्ट्राचे अदानीच्या घशात फुकटात घातलेले आहेत. आणि हे मी एवढ्यासाठी सांगत नाही की मुंबईला धोका आहे किंवा आम्हाला धोका आहे. हा धोका संपूर्ण महाराष्ट्राला जो आज मुंबई गिळायला निघालेला आहे, उद्या ह्याचं स्वप्न असेल की महाराष्ट्राचं नाव एक तर गुजराष्ट्र करावं किंवा अदानी राष्ट्र करावं. हे भाजपच्या मनात आहे. आज जे मुंबई गिळायला निघालेले आहेत ते उद्या karjat गिळतील, उद्या अजून काही करतील, खोपोली गिळतील, अजून काय काय गिळायला लागतील, कारण सगळं काही पाहिजे त्यांना ते फुकटात पाहिजे. एक रुपया त्यांचा द्यायचा नाही त्यांना. किती लोकांची इथे स्वप्न आहेत की मुंबईत स्वतःचं घर असावं, जरा हात वरती करून दाखव.
सगळ्यांचेच ना? चला मी तुम्हाला एक चॅलेंज देतोय, उद्या येऊन मंत्रालयात जा आणि सांगा की साहेब आम्हाला एक इंच फुकटात पाहिजे, एक स्क्वेअर फूट फुकटात पाहिजे. मिळेल कोणाला? नाही मिळणार. मग जर आपल्या महाराष्ट्रातल्या जनतेला एक स्क्वेअर फूट फुकटात मिळत असेल मुंबईत, तर मग हे अदानी कोण लागून जातात आपले की त्यांना एक हजार ऐंशी एकर फुकटात मिळतात. पण हे सगळं जेव्हा चालू असतं, हे लपवण्यासाठी वेगळ्या वेगळ्या योजना काढण्याचा प्रयत्न करत होते. मध्यंतरीच्या काळात ती एक योजना नवीन आली, लाडकी बहीण. लाडकी बहीण, त्याच्यावर खरं तर आता ते तीन पक्ष आहेत, महाझुटी, mahayuti नाही महाझुटी, ते किती एकत्र तुम्हाला एका ह्याच्यातूनच कळतं. लाडकी बहीणचं होर्डिंग एक कोणीतरी पूर्ण पिंक करून टाकतं, दुसरं कोणीतरी मुख्यमंत्री नावच घालून टाकतं, तिसरं स्वतःच नाव लावतं, चौथं असा फोटो येतो देवा भाऊ देवा भाऊ सगळं मिळून आपणच खाऊ. पण आज त्या लाडकी बहीण मधून किती मिळणार आहेत पैसे तुम्हाला? किती मिळतात? किती महिलांना विचारतो मी, पंधराशे ना? तुम्हाला पण येतात की काय? नाही ना? बघा, नाही तर एक सरकारमध्ये काही होऊ शकतं, या भाजपामध्ये काही चमत्कार होऊ शकतो. तुम्हाला सांगतो कसा. आज आपल्याला हे सांगतात की आम्ही लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये देऊ. दहा वर्षापूर्वी दोन हजार चौदा मध्ये प्रधानमंत्री महोदयांनी काय सांगितलं होतं आपल्याला? किती लाख देणार होते? किती लाख देणार होते? पंधरा लाख. आता डोळे बंद करा आणि उघडा. या दोन हजार चोवीस मध्ये आला पंधरा लाखामधून किती शून्य काढले? हा, तुम्हाला पण पाहिजे? नाही, राहू दे, राहू दे, त्यांना पण पाहिजे. थोडी गडबड झाली. पण पंधरा लाखावरनं पंधराशे वर आलेत. दहा वर्षात त्यांनी किती शून्य काढले बघा. आणि तुम्हाला एक सांगतो, जर चुकून ह्या भाजपचं सरकार, ह्या मिंदेंचं सरकार, गद्दारांचं सरकार डोक्यावर बसलं ना आपल्या, तर उद्याच्या काळी आपल्याला एकशे पन्नास रुपये द्यायलाही यांना लाज वाटणार नाही. खोटं बोलत नाहीये, मागच्या आठवड्यातली बातमी आहे, पेपरमध्ये बघा फोटो आलेत. योगी आदित्यनाथजींनी युपी मध्ये तीनशे रुपयाचा चेकचा वाटप केलाय. आणि हे एवढे निर्लज्ज लोक आहेत, भाजपा असतील किंवा एकनाथ शिंदेवाले असतील, की ह्यांनी जेव्हा आता गेल्या दोन वर्षात आपल्या शेतकऱ्यांना काही आपत्ती आली, मग गारपीट झाली, कधी अवकाळी पाऊस आला, कधी सततचा पाऊस लागला, कधी पूर आला, कधी दुष्काळ आला, नुकसान भरपाई म्हणून शेतकऱ्यांना पन्नास रुपयाचा चेक, पंचवीस रुपयाचा चेक हे पण वाटप करून झाले. पण ह्या पंधराशेने काही परवडतं का? काही चालतंय का घर? नाही चालत. आज महिला ज्या आहेत आपल्या राज्यातल्या असतील, आपल्या देशातल्या असतील, फक्त घरं नाही चालवत तर समाज पण चालवतात, ऑफिसमध्ये तेवढंच काम करतात, मेहनत घेतात. शिक्षिका असतील, ऑफिसमध्ये मॅनेजर असतील, मोठ्या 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 पदांवर महिला आहेत. आणि याच महिला समाजाचा कणा आहेत, घराचा कणा आहेत, घर चालवतात, समाज चालवतात. या महिलांसाठी उद्धव साहेबांनी सांगितलेलं आहे की आपलं सरकार आल्यानंतर फक्त पंधराशे नाही तर महालक्ष्मी योजनेत दुप्पट करून तीन हजार रुपये प्रति महिना आपण प्रति महिलेला देणार आहोत.
फक्त एवढंच नाही, सहा सिलेंडर आपण वर्षाला मोफत देणार आहोत. एवढंच नाही, जसं मी सांगितलं, आपण कधी कधी शहराकडे येता, कधी गावाकडे जाता, कधी माहेरी जाता, कधी सासरी जाता, कधी मुलांना शाळेत सोडायला जाता, कधी कामावर जाता. आणि ह्या महागाईच्या काळात जी मोदी साहेबांनी ह्या देशामध्ये महागाई आणलेली आहे, ह्या महागाईच्या काळात उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीने सांगितलेलं आहे की आपला महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर महिलांसाठी आपण मोफत एस टी आणि बी एस टी चे पास देखील करणार आहोत. प्रत्येक शहरात मोफत बस सेवा असेल. पण महिलांचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा अर्थात आपण विचार अनेक घटकांचा करत असतो, या राज्याचा करतो, या समाजाचा करतो, या देशातला करतो. आणि देशाचा एक महत्वाचा घटक म्हणजे आजचा आपला युवा आहे. या karjatमध्ये मी मला माहिती आहे karjatमध्ये असे अनेक तरुण आहेत जे आजूबाजूला जातात, कामासाठी जातात, जॉब शोधत जातात. जमिनीला आत्ता आत्ता कुठे कुठे भाव आलेले आहेत, पण तरी देखील औद्योगिक क्षेत्र कुठे आहे, औद्योगिक क्षेत्र एम I D C ही ते आपण शोधत जातो, काम करायला जातो. प्रत्येक दिवशी आपल्याला रोजगार शोधायचा असतो, नोकरी शोधायची असते. पण नितीनजी, तुम्ही गेले दोन वर्ष आमच्यासोबत लढा देतात, तुम्ही काही आत्ता एअरड्रॉप झालेले उमेदवार नाही आहात. दोन वर्ष सगळी जनता तुम्हाला पाहते, दोन वर्ष तुम्ही घरोघरी जाऊन काम केले, लोकांची मदत केलेली आहे, लोकांची सेवा केलेली आहे. तुम्ही जो प्रवाह होता जे गद्दारांकडे जात होते त्याच्या विरुद्ध पोहून तुम्ही उद्धव साहेबांबरोबर निष्ठावंत म्हणून राहिलात. ह्याचं आज कौतुक करत असताना ह्याचं एक कौतुक करत असताना आज तुम्हाला विचारते मी की तुम्ही राजकारणात असताना पेपर तर दररोज वाटत वाचत असाल, पेपर वाचत असताना आणि तुम्ही पण कोणी असेल तर मला सांगा, ह्या गेल्या दोन वर्षामध्ये एक तरी चांगली घटना आपल्या ह्या राज्यातल्या तरुणांसाठी वाच-, वाचली आहे का? नवा उद्योग कुठचा आलाय का? नवी इंडस्ट्री कुठची आली आहे का? नवी कंपनी कुठची आली आहे का? एक तरी नवीन नोकरीची घोषणा झाली आहे का? रोजगाराची संधी आली आहे का? नाही आली. जो रोजगार ह्यांना मिळाला तो चाळीस चोरांना मिळाला, चाळीस गद्दारांना मिळाला, पण तुमच्या आमच्यासारख्या तरुण मुला मुलींना जे रोजगार आपल्या हातात होते ते देखील निघून गेलेले आहेत. आहे ना? म्हणजे आपण विचार करा, या संपूर्ण maharashtraमध्ये आपल्या महाविकास आघाडीच्या काळात जे आपण साडेसहा लाख कोटीची गुंतवणूक आणू शकलो, प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपण वेगळ्या वेगळ्या इंडस्ट्री आणत होतो, करार झाले होते, ते एमओयू झाले होते आणि त्यातून पंच्याण्णव टक्के करार हे जमिनीवर आपण पाहत होतो, कामं सुरू झाली होती, तरुणांना नोकऱ्या मिळणार होत्या. पण इथेच पुढे तळेगावमध्ये आपण एक महत्वाचा प्रकल्प आणणार होतो, तो म्हणजे वेदांत फॉक्सकॉनचा. आणि आपल्या maharashtraतून जवळपास एक लाख तरुण तरुणींना नोकऱ्या मिळणार होत्या, रोजगाराची संधी उपलब्ध होणार होती. वेदांत फॉक्सकॉन पावणे दोन लाख कोटीची गुंतवणूक आपल्या तळेगावमध्ये येणार होती, इथून काही फार अंतरावर नाही. आपलं सरकार असताना ठरलं होतं, पूर्ण काही ठरलं की चला आता वेदांत फॉक्सकॉन येणार तर तळेगावमध्ये येणार.
आणि मग जेव्हा सरकार बदललं तेव्हा हे घटनाबाह्य मुख्यमंत्री ज्यांचा काडी मात्र काही संबंध होता ते आणण्यामध्ये त्यांनी जाहीर करून टाकलं. त्यांना आकडे तर माहितीच नव्हते, पण चार लाख कोटीवाला वेदांता येणार, असं करणार, तसं करणार. ठीक आहे चला, मला आनंद वाटला काहीतरी चांगलं तरी करतायत. एवढं आपलं सरकार पाडलं, उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसला, तरी देखील नोकरी आणण्याचा तरी प्रयत्न करतात असं मला वाटलं होतं. पण जवळपास ऑगस्ट सप्टेंबरमध्ये वेदांता फॉक्सकॉनवाल्यांची भेट ही devendra fadanvisजींबरोबर झाली आणि ज्या दिवशी भेट झाली त्या दिवसापासून बरोबर अठ्ठेचाळीस तासामध्ये वेदांत फॉक्सकॉननी ट्विटरवर जाहीर केलं की ते आता हलत आहेत तळेगावमधून धोलेराला गुजरातमध्ये. fadanvis साहेब, काय आपण जबाबदार आहात? आपण सांगितलं हे ना गुजरातला जायला, की eknath shindeनी सांगितलं गुजरातला जायला, की तुमच्या खोके सरकारने सांगितलं गुजरातला जायला, की वरतून फोन आला गुजरातला जायला? बघा, गुजरातशी माझा काडी मात्र भांडण नाही ना, काही वैयक्तिक गोष्ट आहे ना काय. गुजरातमध्ये चांगलं काही होत असेल तर चांगलं आहे, मला आनंद आहे. आसाममध्ये चांगलं होत असेल आनंद आहे, काश्मीरमध्ये होत असेल आनंद आहे. माझी नेहमी हीच भूमिका राहिलेली आहे की जेव्हा प्रत्येक राज्य प्रगती करेल तेव्हा आपला देश प्रगती करेल. पण एका राज्याच्या प्रगतीसाठी, गुजरातच्या प्रगतीसाठी जेव्हा आपण सगळ्या देशातून सगळं जे काय आहे ते ओरबडून घेतो, महाराष्ट्रातून ओरबडून घेतो आणि गुजरातला देतो, तिथे आपण लढणार म्हणजे लढणार, लढायला तर लागणार, आपल्या हक्काचं आहे. का म्हणून ह्याच खोके सरकारने, ह्याच एकनाथ शिंदेनी, ह्याच गद्दारांनी गुजरातला तो प्रकल्प नेला, ज्या प्रकल्पाने माझ्या राज्यामध्ये पावणे दोन लाख कोटी आणले असते, याच तळेगावमध्ये इथे पलीकडे आणून एक लाख तरुण तरुणींना नोकऱ्या दिल्या असत्या. पण ते केलं. एअरबस टाटाचा प्रकल्प गेला, ज्या एअरबस टाटाच्या प्रकल्पासाठी परवाकडेच मोदी साहेबांनी गुजरातमध्ये रोड शो केला. रोड शो कशासाठी करणं गरजेचं होतं? प्रधानमंत्री येऊन एका इंडस्ट्रीसाठी रोड शो करतात. पण भाजपवाल्यांना आणि खोके सरकारला आणि मोदी साहेबांना आपल्याला हे दाखवून द्यायचं होतं की महाराष्ट्रवाल्यांना बघा, तुमच्या राज्यात निवडणूक असेल किंवा नसेल, तुम्ही आम्हाला मत द्या किंवा नका देऊ, आम्हाला पर्वा नाही तुमची, तुमच्या तरुणांची पर्वा नाही, तुमचे जे उद्योगधंदे आहेत, तुमचे जे रोजगाराच्या संधी आहेत ते आम्ही नेणार गुजरातला. ह्याच्याबद्दल तुम्हाला कधी राग येतो की नाही येत, आज मी तुम्हाला विचारायला आलो. बल्क ड्रग पार्क गेलं, मेडिकल डिव्हाइस पार्क गेलं, सोलर एनर्जी इक्विपमेंट पार्क गेलं, डायमंड बोर्स चाललं होतं, इंटरनॅशनल फायनान्शियल सर्व्हिसेस सेंटर गेलं. हे सगळं फक्त काही मुंबई येत नव्हतं, संपूर्ण महाराष्ट्रात वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यांमध्ये येत होतं. पण मुंबईची देखील प्रगती असते, ती आपल्या सर्वांसाठी असते, कारण मुंबई तुमच्या हक्काची आहे, तुमची आमची राजधानी ही मुंबई आहे, महाराष्ट्राची राजधानी ही मुंबई आहे. जवळपास अनेक लोक इथून येतात मुंबईत, दररोज काम करून परत घरी येतात, मुंबईतून अनेक लोक इथे येतात. पण ही जी आपली एक नातं आहे, जी जवळीक आहे, ही जी आर्थिक आपली घडी आहे, ती विस्कटवायला आपलं सरकार पाडलं गेलं. आज त्या सगळ्या बेरोजगार तरुणांना जे गेल्या दोन वर्षात हाल बेहाल झालेत, हैराण झालेत, त्रस्त झालेत, त्यांना मी सांगत आहे, आपल्यासाठी दोन गोष्टी आपण महत्वाच्या ह्या महाराष्ट्रात करत आहोत. एक, जे तरुण आहेत, जे अजून जॉब मार्केटमध्ये यायचे आहेत, जे अजून पूर्ण त्यांचं शिक्षण व्हायचं आहे, मुलींसारखंच मुलांसाठी आपण मोफत शिक्षण राज्यभरात राबवणार म्हणजे राबवणारच, दर्जेदार मोफत शिक्षण.
मुंबई पब्लिक स्कूल जशी आपली बीएमसीची आहे, मुंबई महानगरपालिकेची आहे, तशी आपली maharahshtra पब्लिक स्कूल आपण करत आहोत. संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक जिल्हा परिषदेत दर्जेदार शाळा तर आहे, पण त्याला अजून पुढे नेण्याचं काम करत आहोत. पण बेरोजगार तरुणांसाठी रोजगार मिळेपर्यंत पुढच्या दोन वर्षामध्ये आपण चार हजार रुपये प्रति महिना प्रत्येक बेरोजगार तरुण तरुणींना देणार आहोत. आपली पंचसूत्री जाहीर झाली. शेतकऱ्यांसाठी आपण कर्जमुक्ती तीन लाखापर्यंत सांगितले. महिलांच्या ज्या घोषणा आहेत त्या आपण सांगितल्या आणि फक्त घोषणा नाही आहेत, ही आपली वचनं आहेत. कारण आपलं हिंदुत्व जे आहे ते साफ हिंदुत्व आहे. कुठेही कोणाचं घर जाळा, मॉब लिंचिंग करा, तुम्ही हे खाता किंवा हा रंग घालता म्हणून तुमचा धर्म भ्रष्ट झाला, धर्म बदलला, एवढं पोकळ आपलं हिंदुत्व नाही. तेवढं पोकळ हिंदुत्व हे भाजपचं आहे. त्यांचं चुनावी हिंदुत्व आहे, त्यांचं नकली हिंदुत्व आहे. आपलं हिंदुत्व हे स्पष्ट आहे. रघुकुल रीत सदा चली आए, प्राण जाय पर वचन न जाए. जी वचनं आपण दिलेली आहेत ती पूर्ण करून दाखवणारच. आणि आज आपण पाहतो या महाराष्ट्रामध्ये पंचसूत्रीमध्ये शेतकऱ्यांसाठी आपण जाहीर केलेलं आहे, पंचसूत्रीमध्ये युवकांसाठी, बेरोजगारांसाठी जाहीर केलेलं आहे, महिलांसाठी जाहीर केलेलं आहे. साधारणपणे ह्या महाराष्ट्रामध्ये अनेक चळवळी आता ह्या गेल्या दोन वर्षात निर्माण झालेल्या आहेत, ज्या चळवळी आरक्षणासाठी मागत आहेत, आरक्षण मागत आहेत. आणि न्याय हक्क, आरक्षण ही मागणी बरोबरच आहे, योग्यच आहे. पण भाजपवाल्यांनी, devendra fadanvisांनी, eknath shindeनी छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन सगळ्या समाजांना फसवलेलं आहे, सगळ्या समाजांना लढवत ठेवलेलं आहे. एक तर हे कळलं पाहिजे की जो जरांगे पाटील साहेबांवर लाठीचार्जचा आदेश दिला होता तो कोणी दिला होता? devendra fadanvisांनी दिला होता की eknath shindeनी दिला होता? खरा जनरल डायर कोण आहे? वारकऱ्यांवर लाठीचार्जचा आदेश जो दिला होता तो कोणी दिला होता? devendra fadanvisांनी दिला होता की eknath shindeने दिला होता? खरा जनरल डायर कोण आहे? आणि त्याच devendra fadanvis साहेबांना पाठिंबा देणारे manase आणि मनसेला मनसेच्या सोबत जोडणारे जे अपक्ष असतील ते कोणाची पाठराखण करत आहेत, कोणाच्या बाजूने जात आहेत? कारण मनसेचं आता जे मी पाहतोय चित्र ते एवढं वेगळं झालेलं आहे. मी त्यांच्या नेत्यांवर कधी बोलत नाही, वैयक्तिक बोलत नाही, मर्यादा मी पाळतो. पण दुर्दैवाने असं आहे की manase असेल किंवा मनसेला जोडून घेतलेले सगळे अपक्ष असतील, मनसेच्या आशीर्वादाने उभे राहिलेले अपक्ष असतील, नितीनजी ते आज महाराष्ट्रातल्या भूमिपुत्रांबद्दल बोलत नाहीयेत. ते लढतायत ते गुजरातच्या भूमिपुत्रांबद्दल लढतायत, गुजरातच्या भूमिपुत्रांसाठी लढतायत. कारण भाजपला मत म्हणजे मोदी साहेबांना मत, आणि त्याच मोदी साहेबांनी ज्यांनी वेदांता फॉक्सकॉन पासून एअरबस टाटापर्यंत सगळे प्रकल्प नेले गुजरातला, तेच मोदी साहेब ज्यांनी पाच लाख रोजगाराच्या संध्या आपल्या महाराष्ट्रातून नेल्या गुजरातला, तेच मोदी साहेब ज्यांनी सांगितलं होतं पीएम केअर फंडाला पैसे द्या, आपल्या लोकप्रतिनिधींनी, आमदार खासदारांनी उद्धव साहेबांच्या हाकेला महाराष्ट्राला फंड दिला, भाजपवाल्यांनी दिला फंड तो पीएम केअर फंडाला, ज्याच्यातून महाराष्ट्रात काही नाही आलं तर सुरतमध्ये कोविडचं हॉस्पिटल बांधलं गेलं. पण वातावरण गढूळ करत जायचं, वातावरण दूषित करत जायचं, आणि ह्या दूषित वातावरणात, ह्या गढूळ वातावरणात विषय मुद्द्यांवर चर्चा होतच नाहीये. पण आपण ठरवलेलं आहे की हे सगळे समाज जे आहेत ज्यांना त्यांच्या न्याय हक्कांसाठी लढत आहेत, आरक्षणासाठी लढत असेल, आपण सरकार बनल्या बनल्या इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर कास्ट बेस्ड सेन्सस, जातनिहाय जनगणना करणार आहोत आणि पन्नास टक्क्याची जी लिमिट आहे ती मोडणार आहोत. प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक समाजाला न्याय मिळालाच पाहिजे.
त्यांचा हक्क आहे तो. आणि तसंच या राज्यामध्ये प्रत्येक व्यक्तीला आरोग्य देखील, जेव्हा मी कोविडची आठवण करतो, गेल्या अडीच वर्षात कदाचित कोणी विसरलं असेल, कोणी विसरलं नसेल, पण कोविडमध्ये आपण पाहत असाल जो महाराष्ट्र सुरक्षित राहिला, जो महाराष्ट्र ज्याचा जीव वाचला, आपण सर्वांचे जे जीव वाचले, आपण ज्यांच्या हाकेला एक उत्तर दिलं, त्यांच्या सोबत राहिला, त्या व्यक्तीचं नाव म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे. त्यांनी आपले जीव वाचवले कोविडच्या काळात. उत्तर प्रदेशमध्ये जसं गंगेत आपण पाहत होतो शव वाहत होती, तसं वाहू दिलं नाही इथे. गुजरातमध्ये ऑक्सिजनसाठी धावपळ चाललेली, रस्त्यावर लोक हाल बेहाल होते, तसं होऊ दिलं नाही इथे. कारण आपल्यासोबत तुम्ही तर होतात, जनतेने मदत केली, सहकार्य केलंच, पण आपल्यासोबत जी टीम होती, मग त्याच्यात डॉक्टर्स असतील, त्याच्यात नर्सेस असतील, त्याच्यात रेसिडेंट डॉक्टर असतील, त्याच्यात पोलीस असेल, आरोग्य सेविका असतील, अंगणवाडी सेविका असतील, पत्रकार असतील, ह्या सगळ्यांनी सहकार्य केलं, सगळ्यांनी आपली मदत केली आणि आपण महाराष्ट्र म्हणून एकजूट राहिलो. प्रधानमंत्री बोलून गेलेत ना, एक रहेंगे तो सेफ रहेंगे. मी शंभर टक्के सहमत आहे त्यांच्याशी. आपण जर एक राहिलो ना तर भाजप से दो हात दूर सेफ रहेंगे. कारण भाजपचा विचार प्रत्येक दिवशी बटेंगे कटेंगे छटेंगे ह्याच्या पुढे जात नाही. आणि आपण जो आहे तो महाराष्ट्र धर्म पाळणारे लोक आहोत. आज या महाराष्ट्राला जर गरज असेल तर शेतकरी आत्महत्या रोखण्याची गरज आहे. आज या महाराष्ट्राला गरज असेल तर शेतकऱ्यांना जो भाव मिळाला पाहिजे, त्यांच्या शेतमालाला भाव मिळाला पाहिजे, त्याची गरज आहे. आज या महाराष्ट्राला गरज असेल तर ह्या महिलांचा आधार आणि आदर करणारं सरकार पाहिजे. आज जर गरज असेल या महाराष्ट्रामध्ये तर तरुण तरुणींना रोजगार देणारं सरकार पाहिजे. या कुठच्याही व्यक्तीच्या माथेवर लिहिलं नसतं की मी हिंदू आहे, मुस्लिम आहे, पंजाबी आहे, शीख आहे, ख्रिश्चन आहे, ईसाई आहे, बुद्धिस्ट आहे. सगळे माणूस म्हणून जगत असतात. आहे ना, मध्यंतरी डाव्या पक्षांनी जेव्हा एखादा मोर्चा काढला होता, शेतकऱ्यांनी काढला होता, कामगारांनी काढला होता मुंबईकडे, जेव्हा आपण त्या सरकारमध्ये होतो नितीनजी, devendra fadanvis साहेबांच्या, तेव्हा भाजपने सांगितलं होतं हे तर अर्बन नक्सल आहेत, हे माओवादी आहेत, गुन्हेगार आहेत, अतिरेकी हे सांगितलं होतं. आणि तेव्हा मला उद्धव साहेबांनी सांगितलं होतं, आदित्य तू जाऊन त्यांना भेट आणि सांग, जरी सरकार काही बोलत असेल तरी आम्ही तुमच्या सोबत आहोत, शेतकऱ्यांसोबत आहोत, कामगारांसोबत आहोत. तुमचा झेंडाचा रंग लाल आहे, आमच्या रक्ताचा रंग लाल आहे, सर्वांचं रक्त लाल आहे. लाल म्हणजे काही कुठचाही वेगळा रंग नसतो. लाल जो आपण परिश्रम करतो, घाम गाळतो, रक्त सांडतो, ह्याचा रंग लाल आहे, जसा आपला भगवा झेंडा. आणि सगळे झेंडे म्हणजे सगळे रंग आपण पाहतो, इंद्रधनुष्य जर पाहायला गेलो सगळे रंग आहेतच. पण शेतकरी असतील, कामगार असतील, तरुण असतील, बेरोजगार असतील, महिला असतील, या सगळ्यांसाठी आज आपल्याला महाराष्ट्र धर्म ह्याचं पालन करणं गरजेचं आहे आणि तोच धर्म घेऊन आपल्याला पुढे जाणं पुढे. आपल्यामध्ये भेदभाव निर्माण करण्याचा प्रयत्न पुढच्या चार पाच दिवसात होईल. शेवटचे चार पाच दिवस राहिलेले आहेत.
काही काही लोक आमिष देतील, काही काही लोक धमक्या देतील, काही काही लोकांचं वाटप सुरू होईल, काही काही लोक आपल्या आपल्यामध्ये जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतील. पण जेव्हा आपण विखुरले जातो, जेव्हा आपल्यामध्ये फाटाफूट होते, जेव्हा आपली आयडेंटिटी एक वेगळा धर्म किंवा जात किंवा पंथ म्हणून होते आणि आपण त्या ह्याच्यावर मतदान करायला लागतो, तेव्हा भाजपची पोळी भाजली जाते. कारण भाजपला आपल्याला महाराष्ट्राला पुढे न्यायचं नाहीये. भाजपचा एकच हेतू आहे की महाराष्ट्र कसा मागे जाईल. खरं तर मी भाजपवाल्यांना पण विचारत आहे, संघवाल्यांना पण विचारत आहे, हा खरा प्रश्न आहे माझा की आज जी परिस्थिती उद्भवलेली आहे, ठीक आहे, महाराष्ट्राला काही नाही मिळालं, एक गोष्ट मी समजू शकतो, तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही केलं असेल, fadanvis साहेबांच्या स्वार्थासाठी तुम्ही आमचं महाराष्ट्र फोडण्याचं काम केलं, दोन पक्ष फोडण्याचं काम केलं, पवार साहेबांचा परिवार फोडण्याचं काम केलं, पण आज या सरकारमध्ये भाजपवाल्यांना तरी काय मिळालं? मुख्यमंत्री कोणाचे? तो गद्दार, बरोबर आहे. दोन उपमुख्यमंत्री आहेत, त्याच्यातून एक उपमुख्यमंत्री भाजपचे आहेत, दुसरे उपमुख्यमंत्री कोण आहेत? अजितदादा आहेत. तेच अजितदादा ज्यांच्या विरोधात भाजपाने, भाजपच्या कार्यकर्त्यांनी, भाजपच्या नेत्यांनी लाठीचार्ज सहन केला, लाठ्या काठ्या काढल्या, आंदोलनं केली, सांगितलं हे भ्रष्ट आहेत, जेलमध्ये गेले, सगळं काही केलं. आणि ज्या मिनिटाला अजितदादा महायुतीत गेले, भाजपचा जो पालकमंत्री होता पुण्याचा त्याला बाजूला केलं आणि त्याच कार्यकर्त्यांच्या डोक्यावर दादांना आणलं. दहा मंत्री जे आहेत ह्या सरकारमध्ये ते फोडलेल्या शिवसेनेतून आहेत, नऊ मंत्री जे आहेत ते फोडलेल्या राष्ट्रवादीमधून आहेत आणि दहा जे भाजपचे आहेत त्याच्यातून पण फक्त सहाच ओरिजिनल भाजपचे आहेत, चार हे बाहेरचे आहेत. विधानसभेचे अध्यक्ष दोन हजार एकोणीसशे इम्पोर्ट होते, आधी शिवसेनेत होते, मग राष्ट्रवादीमध्ये होते, आता भाजपमध्ये आहेत. दोन तीन वर्षांतर निवडून आले तर कुठे असतील आपल्याला माहिती नाही. हे सगळं जर चित्र पाहिलं, सगळे मंदिरं घ्या, मंदिराची न्यास घ्या, कुठचंही महामंडळ घ्या, कुठचंही मंडळ घ्या, आज भाजपवाल्यांना काय मिळालं? पण सगळीकडे एकच प्रयत्न होतोय की महाराष्ट्राला रोखायचं कसं. मी आज तुम्हाला विचारत आहे, हे सगळी जी काही लूट चालली आहे, जो काही भ्रष्टाचार चाललाय, जो काही नागरतेपणा चालू आहे, जो काही नालायकपणा या सरकारने दाखवलेला आहे स्वतःचा चेहरा म्हणून, हे तुम्हाला मान्य आहे की परिवर्तन हवंय? जे काही गद्दार जे टेबलांवर चढून नाचलेले आहेत तुम्हाला तेच पुन्हा राज्यकर्ता म्हणून पाहिजे की परिवर्तन हवंय? तुम्हाला नितीनजी हवे की चाळीस चोर हवे? आणि जर नितीन दादा हवे असतील तर आपली निशाणी कुठची? कर्जतचा विजय पाहिजे असेल तर आपली निशाणी कुठची? महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये कर्जतला स्थान हवं असेल तर निशाणी कुठची? महिलांना सन्मान हवा असेल तर निशाणी कुठची? युवा बेरोजगारांना जर बेरोजगारी भत्ता पाहिजे असेल आणि नोकऱ्या पाहिजे असेल तर निशाणी कुठची? शेतकऱ्यांना न्याय पाहिजे असेल तर निशाणी कुठची? सगळ्या सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना पाहिजे असेल तर निशाणी कुठची? शेतकऱ्यांना, कामगारांना, सगळ्या तरुणांना जर न्याय पाहिजे असेल तर निशाणी कुठची? वीस तारखेला निशाणी कुठची? वीस तारखेला निशाणी कुठची? वीस तारखेला निशाणी कुठची? वीस तारखेला निशाणी कुठची? मशाल, मशाल, मशाल. वीस तारखेला मशालीवर मतदान करा आणि या महाराष्ट्रातला अंधार दूर करा. धन्यवाद. जय हिंद, जय maharahshtra, Vande Mataram.
हॅलो हॅलो हॅलो. या ठिकाणी या सभेसाठी उपस्थित झालेले पत्रकार बंधू भगिनी आणि त्याच समेत आमचे पोलीस मित्र संघटना यांचं सुद्धा मनस्वी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. उपस्थित झालेले सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांचं सुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. जमलेल्या तमाम मतदार बंधू भगिनी यांचं सुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि आजची सभा या ठिकाणी संपली असं जाहीर करतो. जय हिंद, जय maharahshtra.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
थांबा इथेच आहे जरा साईड मागे शूज घालायला येणार. पाठी पाठी साहेब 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 आदित्य साहेब,
साहेब साहेब
थोडक्यात थोडक्यात थोडक्यात
आदित्य साहेब
साहेब इथे मागे मागे मागे.
दादा दादा प्रवीण भाऊ घ्या पटकन.
विचारा विचारा.
अ, साहेब साहेब काय बोलाल, ज्याप्रमाणे आपण उल्लेख केला की karjatच्या आमदारांनी अ, कुठेतरी शिवसेनेला दगा दिलेला आहे व टेबलावर सुद्धा नाचलेले आहेत, आपण
प्रवीण बुम घ्या, बुम घ्या. अंगाला नाही लावत, अंगाला नाही लावत.
चाळीस गद्दारांमधून अनेक गद्दार असे होते जे टेबलांवर चढून नाचले होते.
काय आव्हान कराल कर्जतकरांना?
अनेक गद्दार असे होते ज्यांना परत शिवसेनेत पण यायचं होतं, उद्धव साहेबांच्या, अ, उद्धव साहेबांची माफी मागून यायचं होतं. पण ज्यांनी महाराष्ट्राची गद्दारी केली, महाराष्ट्राशी गद्दारी केली, महाराष्ट्र लुटण्याचं पाप केलेलं आहे, टेबलांवर चढून नाचण्याचं पाप केलेलं आहे, अशा लोकांना माफी नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आपण पाहताय आज karjat हा मतदारसंघ एक निष्ठावंतांनी पुन्हा एकदा बांधून ठेवलेला आहे. जर karjatमध्ये विकास पाहिजे असेल तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे अधिकृत उमेदवार, उमेदवार, महाविकास आघाडीचे उम-, अधिकृत उमेदवार नितीन सावंतजी यांना मतदान होणं गरजेचं आहे.
साहेब, मगाशी तुम्ही भाषणामध्ये बोलताना बोलून गेलात की एक आहे तो सेफ आहे, याचं मी समर्थन करतो. काय नक्की संकल्पना?
हो, मी एकच सांगतोय की जर आपण महाराष्ट्र म्हणून एक राहिलो तर भाजपपासून दूर सेफ राहू.
राज्यभरात दौरे चालू आहेत, कसं वातावरण आहे, आगामी काय सांगताय?
राज्यभरात दौरे चालू आहेत, वातावरण जबरदस्त आहे आणि महाविकास आघाडीची लाट आपण पाहतोय.
एकीकडे चौकशी होत आहेत, गाड्या चेकिंग केल्या जातात, वाहनं चौक, त्यांना आदेश काय देऊ इच्छिता?
काही नाही, आज माझं पण झालेलं आहे. आणि महत्वाची गोष्ट हीच आहे की आज ही सगळी नौटंकी कालपासून सुरू झाली आहे की उपमुख्यमंत्र्यांचं चेक करा, मुख्यमंत्र्यांचं चेक करा. पण ही सुरुवात कुठून झाली? काय मुख्यमंत्री हेलिकॉप्टरमधून काही नेत होते का? उद्धव साहेबांना आज तिसऱ्यांदा झालेलं आहे. आता तर आम्हाला सवयच झाली, आम्ही तर विनंती करतोय येऊन बॅग पण भरून घ्या आमची, म्हणजे आम्हाला पण तो त्रास कमी होईल. धन्यवाद.
साहेब, महाविकास आघाडीचं सरकार आला तर मुख्यमंत्री कोण असेल?
महाराष्ट्र हिताचा मुख्यमंत्री असेल, भाजप आणि eknath shinde जे महाराष्ट्र लुटतात ते नसतील.
Yes, thank you sir. Yes yes welcome. एक नंबर. ओके.